नमस्कार नमस्कार नमस्कार. नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास यामधील आपण आतापर्यंत सतरा जीवन प्रवास अनुभवले आहेत. आज आपण अठरावा जीवन प्रवास अनुभवणार आहोत. ते जीवन प्रवास आपल्यासमोर सादर करीत आहे आपलीच मैत्रीण दीक्षा. तर चला मित्रांनो, आपण पाहूया की दीक्षाला या अठराव्या जीवन प्रवासामध्ये काय छान वाटलं.
नमस्कार. जातीपातीचं कुंपण ओला ओलांडताना विद्या हातोलकर. मित्रांनो, या ताईचा मला जीवनप्रवास सांगण्याची संधी मिळाली आणि मी आणि मी त्या संधीचं सोनं करीत आहे. मित्रांनो, या ताई ताईनं असं लिहिलं आहे की त्यांच्या वडिलांशिवाय चार चुलते, चुलत्या आणि चुलत एक आणि ते एकूण जण एक एकूण एक एकूण पंधरा जण एका कुटुंबात राहत होते. आणि त्या ताईचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झाला आणि त्याचे आई वडील शेती करत होते. मित्रांनो, ती ताई त्यांच्या वडिलांची खूप लाडकी म्हणून त्याच्या त्याच्या त्यांचे कुटुंब कुटुंबाचे त्याला जपायचे. आणि ती जेव्हा लहान ती जेव्हा लहान होते तेव्हा त्याची आजी वारली आणि ती जेव्हा पहिलीला गेले तेव्हा त्याचे आजोबा वारले. मित्रांनो, त्यांच्या आजोबाकडे तीस एकर जमीन होती हे या ताईनं त्याच्या संघर्षामध्ये लिहिलेलं आहे. आणि ती ताई सातवी झाल्यानंतर त्याच्या आई वडील भाऊ यांच्यासोबत राहिली राहिली आणि ती ताई आठवी ते दहावीपर्यंत शिक्षण शिक्षण आंबा अंबाजोगाई येथील योगेश्वरी शाळेत झालं. आणि आणि ती ताई जेव्हा दोन हजार चार साली जेव्हा दोन हजार चार साली दहावीत असताना त्याला छप्पन टक्के मार मार्क घेऊन ती उत्तीर्ण झाली. आणि त्याला पुढे काय पुढे काय करावे हे त्याला सुचत नव्हते. आणि ती अकरावीच्या परीक्षेला आले, परीक्षेत पास झाले. पुढे त्याला डी एड करण्याची इच्छा झाली, कारण त्याचा मामाचा मुलगा डी एड करत होता. आणि ती ताई डी एडची डी एडची तयारी करू लागली. आणि ती जेव्हा बारावीमध्ये असते तेव्हा त्याला एकसष्ट टक्के मार्क पडतात. आणि जेव्हा डी एडची लिस्ट येते तेव्हा त्या ताईला अठ्ठ्याऐंशी टक्केला ती क्लोज होते. आणि आणि ती आठवी ते आणि ती ताई आठवी ते बारावीपर्यंत केवळ मुलीसाठी असलेल्या शाळे शाळा कॉलेजमध्ये तिनं शिक्षण घेतल्यामुळे मुलापेक्षा मुलीशी लवकर मैत्री व्हायची. घरातील वातावरण सुद्धा कडक होते, त्यामुळे एखादा मुलगा मित्र असावा असं त्याला कधीच वाटलं नाही. आणि आणि ती ताई बी एस डब्ल्यू डब्ल्यू करताना वाटायचं पुढं शिक्षण चांगल्या ठिकाणी व्हावं. सर्वात मोठी इच्छा त्याची म्हणजे कर्वे मुंबई समाज शिक्षण संस्थेत नंबर लागावा. एम एस डब्ल्यू साठी टाटा समाज विज्ञान संस्था मुंबई नंतर कर्व संस्थेचं नाव घेतलं जायचं, पण माझा त्या ताईचा नंबर भारतीय विद्यापीठ विद्यापीठा पीठात लागला आणि आणि तिथे दोन हजार सोळा साली त्याला मुंबईच्या टाटा सामाजिक विद्या संस्थेच्या शिक्षण प्रवाह प्रकल्पात क्षयरोग समुपदेशक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि आणि ती ताई आणि ती आणि ती ताई आणि त्या ताईंना सारे प्राध्यापक म्हणून नवीन ओळख मिळाली आणि त्या ताईच्या आयुष्याला वेगळं वळण प्राप्त झालं. त्यामुळे त्या ताईनं अनेक पुस्तक वाच वाचण्यास सुरुवात झाली आणि ते ताई खूप पुस्तके वाचू लागली. आणि त्या ताईनं लास्ट त्याची शेवट अशी केली आहे की तुम्हालाही आवडेल. त्या ताईनं अशी शेवट केली आहे की डॉक्टर संजय गवई यांचा मोलाचा वाटा आहे, यांचा मोलाचा वाटा आहे, यांचा मोलाचा वाटा आहे. धन्यवाद.